तर आता तुम्हाला समजलंच असेल मी रोजची रेसिपी कशी शूट करते, रील्ससाठी कॅमेरा कसा लावते. तर इथे मी कॅमेरा उभा लावलेला आहे आणि इकडे माझी रेसिपी चालू आहे. मस्त इथे ड्रायफ्रूटचे लाडू तयार झालेले आहे. तर आज हे सर्व काही बनवले नाही, पॅकिंग करायची राहुलला. हाय हॅलो सर्वांना शुभ संध्याकाळ. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. आजचा वार सोमवार. मी संध्याकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली आहे. दिवसभर जमलंच नाही, लाडू करायचे होते ना. आज भरपूर सारी ऑर्डर होती, बऱ्याच ताईंनी लाडूचे ऑर्डर दिलेल्या होत्या, ड्रायफ्रूट खारीक खोबरं, तर ते बनवले. आणि ज्या पण ताईंना ड्रायफ्रूट लाडू ऑर्डर करायचे असेल तर इथे स्क्रीनवरती व्हॉट्सअप नंबर आहे राहुलचा, त्यावरती मेसेज करा, तुम्हाला सर्व रेट भाव येतील लाडूचे कसे दिले ते, आणि कुरिअर फ्री असेल. चला आज मी ना एक वेगळ्या पद्धतीचा व्हिडिओ शूट करते, कारण खूप साऱ्या ताईंच्या मला बऱ्याच दिवसांपासून कमेंट यायच्या की ताई तुम्ही व्हिडिओ कसा शूट करतात, रेसिपी कशी शूट करतात, एडिटिंग कशी करतात. तर हे सर्व काय आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेलच. तर चला आजचा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा. गोडा मसाला पण त्या भरून आपले मसाले पण चालूच आहे सध्या. माझे इथे संपलेले होते तर मी भरून घेतले. मी इथेच ह्या सर्व काही मसाल्यांच्या बरण्या ठेवलेल्या आहे. प्रत्येक मसाला आपला जो काही आहे तो इथे तुम्हाला दिसत असेल. काश्मीरी लाल मिरची पावडर आहे ही, आणि ही प्लेनवाली मिरची पावडर, हळद पावडर, काळा मसाला आणि ही धना पावडर, गोडा मसाला द्या, आणि मालवणी मसाला पण आहे, कांदा लसूण मसाला पण आहे. पण आता इथे ठेवायलाच जागा नाही आहे, त्यामुळे मी इथे या सहा बरण्या काचेच्या ठेवलेल्या आहेत. तर चला रेसिपी करायची म्हटलं ना तर आधी सुरुवातीला सर्व काही तयारी करून घ्यावी लागते. तर रेसिपी बघताना वाटतं की खूप सोपी आहे, एकच मिनिटाची, पण त्यासाठी ना बरेच कष्ट असतात त्यामागे. सर्व तयारी करावी लागते आधी, पूर्वतयारी, नंतर मग आपण रेसिपीला सुरुवात करू. आणि रेसिपी शूट करताना मला लाईट लागते, कारण आता रात्र होईल, सा अंधार पडेल बाहेर, तर मी इथे एक छत्री ऑनलाईन ऑर्डर केलेली आहे. तर हे बघा दिसत असेल ना तुम्हाला, तर ही छत्री पिन लावून दाखवते, याला आहे ना पिन आहे, आणि लाईट असेल तेव्हाच ती लागते, नाहीतर नाही लागत. आणि रात्रीच्या वेळेस अंधार पडतो म्हणून आम्ही हीच आता शूट करताना वापरतो. राहू त्या बरणी.
चला, रोजची कामं तर काही आपली संपत नाही. सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत सर्वांचंच बिझी शेड्यूल असतं. माझं तर सतत काम चालूच असतं, तुम्हाला माहितीच आहे. आणि संध्याकाळी झोपल्यानंतर आहे ना खरंच हाडं दुखतात, हातपाय पण दुखतात. तर आता सध्या काय झालेलं आहे, म्हाताऱ्या माणसांचं तर ठीक आहे, पण आपल्यासारख्या तरुण पिढीला सुद्धा हा त्रास होतोय. आणि काही दुखायला लागलं की आपण लगेच मेडिसिन खातो. तर प्रत्येक वेळेस मेडिसिन आणून खाणं हे काही चांगलं नाहीये. कधी कधी आपली पाठ, कंबर, हात, पाय दुखतात काम करून. तर आपल्या बॉडीला आराम मिळावा आणि रिलॅक्स फील व्हावं यासाठी ना माझ्याकडे छान हे आगरो कंपनीचं मसाजर आलेलं आहे. तर हे आगरो कंपनीचं मसाजर या ठिकाणी त्यांनी बटन दिलेलं आहे ऑन ऑफ करण्यासाठी, आणि यासाठी पुढे लावण्यासाठी इथे चार प्रकारचे चार पार्ट दिलेले. तर हा फ्लॅट पार्ट लावू शकतो आपण, ज्यामुळे स्मूथ मसाज होते. त्यानंतर हा बॉल सारखा एक पार्ट आहे, तर कुठे आपल्या बॉडीमध्ये पेन होत असेल, दुखत असेल तर त्या ठिकाणी आपण मसाज करू शकतो. तर हे मी आता करते ऑन. हे ऑन झालंय. अशा प्रकारे आपण आहे ना हातावरती, पायावर, बॅक साईडला, पाठीवर मसाज करू शकतो याने. तर हा तीन नंबरचा हेवी पार्ट, तर याने पण आपण कुठे बॉडीमध्ये दुखत असेल तर त्या ठिकाणी मसाज करू शकतो. खूप छान रिलॅक्स वाटतं आणि शरीराला आराम मिळतो. तर तुम्ही हे पाठीवर, कमरेवर किंवा हात पाय कुठेही करू शकता. तर पूर्ण बॉडीवर आपण हे मसाजर मसाज करू शकतो याने.
या मसाजर सोबत अजून एक मेस कवर मिळतं, ज्याला नेटसारखी जाळी असते, ते लावून पण आपण हेड मसाजने मसाज करू शकतो. त्यामुळे आपल्या पूर्ण शरीरावर कोणत्याही प्रकारचं त्वचेवर नुकसान होत नाही.
खूप छान मस्त रिलॅक्स वाटतंय मसाज करताना. खांदे पण दुखतात ना कधी कधी, खांद्यांना पण मस्त वाटतंय. आहे ना मॅजिक. तुम्हाला आवडलं असेल हे प्रोडक्ट तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि कमेंट सेक्शनमध्ये दिली आहे, तिथे जाऊन तुम्ही ऑर्डर करू शकता. लावले झाकण फक्त कोरडा मसाला आपला मसाले पण आपल्याला ह्याच नंबरवरती मिळतील. तर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्कीच तुम्ही ऑर्डर करा. तर हे सर्व प्रकारचे मसाले घरगुती पद्धतीने तयार केलेले पारंपरिक पद्धतीमध्ये. हे लाडू घेऊन जाय ना राहुल. तर ही छत्री ऑनलाईन आम्हाला तीन हजाराला पडली, म्हणजे तिचे वेगळे वेगळे पार्ट आम्ही बोलावले होते आणि ते जॉईन केले. तर हे बघा, इथे छत्री लावल्यानंतर आहे ना संपूर्ण किचन ओट्यावरती छान असा उजेड पडतो. ट्यूबलाईटचा उजेड एवढा काही पडत नाही, थोडासा कमी पडतो, अंधार अंधार वाटतं ना, त्यामुळे मग मी आता इथे छत्री लावलेली आहे. आणि अजून एक स्टँड आहे माझ्याकडे छोटा, तर हे बघा, हा आहे ना थोडासा छोटा आहे, तर याला पण आपण मोबाईल लावू शकतो. ह्या मोबाईलने मी रेसिपी शूट करत असते. हा राहुलचा मोबाईल आहे सॅमसंग एस ट्वेंटी थ्री आणि माझा सॅमसंग ट्वेंटी वन. तर दोन मोबाईल आहे आमच्याकडे. तर याने मी रेसिपी शूट करते. आणि आता हा इथे मी लावते, कॉल आलेला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे याला मी मोबाईल लावलेला आहे आणि व्हिडिओ शूट करताना असा फिरवता येतो, तो खाली येत नाही तो जास्त, बस एवढाच आहे. हा एक स्टँड आणि हा एक स्टँड आहे. तर हा आहे ना छोटा पण करता येतो आणि भरपूर मोठा पण करता येतो. तर हे बघा, याची हाईट तुम्ही बघू शकता आणि इथे पण आपल्याला तो वरती करता येतो. हे बघा, असा खाली पण करू शकते मी, वरती पण करू शकते आणि याची हाईट पण वाढवता येते. रेसिपी शूट करताना आपल्याला जसं पाहिजे तसं लावता येतं. अशा प्रकारे मी लावते. आणि हे जे बटन आहे ना, आता आडवा मोबाईल आहे तर मला आहे ना रील शूट करायची असते ना, तर मग मी उभ्या मोबाईलमध्ये रील शूट करते. तर असा उभा लावायचा आहे.
चला आता बराच उशीर झाला, रेसिपीला सुरुवात करते. रात्रीचं जेवण पण बनवायचं आहे आणि आज काय रेसिपी बनवणार आहे तर नक्की व्हिडिओ स्किप न करता बघा. चला आता इथे मी ना या प्लेटमध्ये बटाटे, कांदे, टोमॅटो आणि लसूण सोलून घेतलेला आहे. कोथिंबीर, इथे किसमिस आहे, बेदाणे मनुका पण म्हणतात याला, मगजबी, इथे काजू आणि बदाम ते पण लागणार आहे मला रेसिपी करता. सुरी, चाकू सर्व काही जवळ ठेवलेलं आहे. कात्री लागेल, शॉपिंग बोर्ड.
रोजची रेसिपी, रील किंवा व्हिडिओ शूट करण्यासाठी माझ्याकडे जास्त काही कॅमेरे किंवा स्टँड नाही आहे. मोबाईलमध्येच मी सर्व काही शूट करत असते. आणि हा स्टँड आता मी छोटा केलेला आहे, किचन ओट्यावरती मला ठेवण्यासाठी लागतो, तर मग मी त्याची हाईट कमी करून घेत असते. ऑनलाईनच आम्ही ऑर्डर केलेला आहे तो साडेसहाशे रुपयाला. तर चला आता रेसिपीला सुरुवात झालेली आहे माझी. सर्वात आधी आपल्याला भाज्या कट कराव्या लागतात, तर त्यासाठी मी इकडच्या साईडला कॅमेरा लावते. तर मोबाईलमधला कॅमेरा चालू केलेला आहे आणि स्टँड कशा प्रकारे चांगला दिसेल, कुठे रेसिपी शूट व्यवस्थित करता येईल, हे सर्व काही लक्षात घेऊनच आपल्याला कॅमेरा आणि स्टँड आहे ना लावावा लागतो. आता इथे मी चॉपिंग बोर्ड ठेवलेला आहे, त्यावरती काही व्हेजिटेबल ठेवले जे मला कापायचे आहे. आपल्याला जी पण रेसिपी करायची असते ती आधीच ठरवून ठेवावी लागते. त्यासाठी जे साहित्य लागतं ते सर्व काही वरती काढून ठेवावं लागतं, म्हणजे टायमिंगवर धावपळ होत नाही. त्यामुळे ज्या पण वस्तू घरात नसतात त्या मला आधीच आणून ठेवाव्या लागतात. आदल्या दिवशीच मी ठरवते उद्या कोणती रेसिपी करायची.
आता या ठिकाणी मी स्टँडवरती कॅमेरा लावलेला आहे आणि कॅमेरा असा लावायचा ना की रेसिपी आपल्याला एकदम सेंटरला दिसली पाहिजे. रेसिपी शूट करताना कधी कधी कॉल पण येतात, त्यामुळे बराच वेळ त्यामध्ये पण जातो माझा. आणि इकडे मी आता पुन्हा स्टँड लावलेला आहे. तर आता मी कांदे, बटाटे, टोमॅटो सर्व काही कट करते. कधी कधी कचरा पण होतो, अशी घाण पण निघते, तर ती पण लगेच बाहेर टाकावी लागते डस्टबिनमध्ये आणि पुन्हा सर्व काही क्लीन करून आपल्याला पुन्हा रेसिपी शूट करावी लागते. आता तुम्हाला वाटतं की ताई रेसिपी करतात खूप झटपट एक मिनिटामध्येच होते, तर असं नाही. एक रेसिपी शूट करण्यासाठी जवळपास अडीच ते तीन तास लागतात. तसा मला स्वयंपाक करताना वेळ तर अजिबात लागत नाही, कोणतीही भाजी किंवा कोणताही स्वयंपाक असो झटपट होतो. पण शूट करायचं म्हटलं ना तर कॅमेऱ्याचे अँगल खूप ठिकाणी चेंज करावे लागतात ना, त्यामध्ये बराच वेळ जातो आपला. आता इथेच बघा तुम्ही, ही कढई मी ठेवताना एकदा दोनदा तीनदा ठेवून बघितली, त्यानंतर ती व्यवस्थित परफेक्ट कॅमेऱ्यामध्ये दिसत होती. आता इकडे साहित्य काढून घेते, तर आपल्याला जे पण साहित्य लागतं ते पण अवेलेबल पाहिजे घरामध्ये. आता काही खडे मसाले मी इथे काढून घेतलेले आणि पुन्हा मी कॅमेऱ्याचा अँगल चेंज करते, कारण एकाच ठिकाणी आपला कॅमेरा किंवा मोबाईल राहू शकत नाही. त्यानंतर रेसिपी ज्यावेळेस आपण शूट करतो ना तर ती मोबाईलच्या सेंटरलाच दिसली पाहिजे, खाली वर किंवा इकडे तिकडे अजिबात दिसली नाही पाहिजे. त्यामुळे कॅमेरा एकदम परफेक्ट तिथे आपण लावून ठेवायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण रेसिपी करतो आणि काही पदार्थ कढईमध्ये टाकत असतो ना त्यावेळेस आपला हात मध्ये मध्ये आला नाही पाहिजे, कारण आपण काय टाकतो किती टाकतो ते समोरच्याला समजलं पण पाहिजे. तर अशा प्रकारे ही रेसिपी माझी इथे शूट होते. पदार्थ बनवताना एकाच वेळेस ना दोन तीन कामं करावी लागतात. तर आता इथे मला टोमॅटो कापायचे होते, कढईमध्ये कांदा आणि मसाले परतते आणि इकडे मी आता टोमॅटो पण कट करते. रेसिपीची पूर्वतयारी, प्रत्येक ठिकाणी मोबाईलमध्ये शूट घेणं, पदार्थ झाल्यानंतर जो भांड्यांचा पसारा निघतो तो आवरणं, किचन ओट्यावरती पण कचरा होतो क्लीन करणं, हे सर्व काही मी स्वतः एकटीच करते. आता या ठिकाणी मी ना एक पिवळ्या रंगाचा छोटासा स्टँड घेतलेला आहे, तो फक्त दहाच रुपयाला आणलेला आहे मी. असं जवळचं जर शूट घ्यायचं असेल ना तर मला तो खूप उपयोगी येतो, तर तुम्हाला दाखवते मी. तर हे बघा, काही काही सीन असतात ना खूप जास्त जवळून आपल्याला ते शूट करावे लागतात, म्हणून मग मी हा स्टँड वापरते. त्याखाली एक डब्बा ठेवते किंवा एखादी कोणतीही वस्तू ठेवते. रेसिपी शूट करत असताना कधी कधी आपल्याला तीच कढई पुन्हा लागते, तर कढईमध्ये मी जो वाटण्याचा मसाला परतला होता तो मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतला आणि पुन्हा त्यामध्ये आता ग्रेव्ही परतायची होती मला, त्यामुळे मग मी पुन्हा कढई घासून धुवून घेतलेली आहे. आणि पुन्हा आता किचन ओट्यावरती इकडे गॅसजवळ स्टँड लावलेला आहे. तर हे बघा, छान अशी मस्त ही ग्रेव्ही झाली. आज ना मी मलाई कोफ्ता रेसिपी बनवते आणि खूप भन्नाट झाली होती. नक्कीच तुम्ही संपूर्ण रेसिपी बघा, मी टाकलेली आहे शॉर्टवरती, रील पण टाकली आणि किचन चॅनलवरती अजून टाकायची, तर त्यावेळेस तुम्हाला डिटेलमध्ये माहिती येईल या, याबद्दल, तर तेव्हा तुम्ही बघा. इकडे मी कोफ्ते पण छान असे मस्त तेलामध्ये तळते, तर कोफ्ते खूप भारी झाले होते, नुसते पण खायला खूप मस्त लागत होते.
तर तुम्हाला समजलंच असेल मी रोजची रेसिपी कशी शूट करते, रील्ससाठी कॅमेरा कसा लावते. तर इथे मी कॅमेरा उभा लावलेला आहे आणि इकडे माझी रेसिपी चालू आहे. तर अशा प्रकारे रोजची ही रेसिपी रील शूट करण्याचं काम माझं चालूच असतं. आता ग्रेव्ही झाली, इथे मी कोफ्ते तळते आणि सुरुवातीला कोफ्ते ना मिडियम फ्लेमवरती तळायचे. एकदा तळत आले की मग लो फ्लेमवरती तळायचे, म्हणजे ते आतपर्यंत शिजले जाते. आणि ही रेसिपी मी पहिल्यांदा बनवते, याआधी मी बनवली नाही, पहिल्यांदा मी ट्राय केली, पण बघू आता खाल्ल्यानंतर सांगू कशी झाली.
संपूर्ण रेसिपी झाल्यानंतर किचन ओटा पुन्हा एकदा क्लीन करून घ्यावा लागतो, कारण काही सिनेमॅटिक व्हिडिओ काढायचे असतात, फोटो काढायचे असतात, आजूबाजूला पसारा पण दिसला नाही पाहिजे. आता राहुलला मी फोटो काढायला सांगितलं आहे, तर कधी मी काढते कधी तोही काढतो. अशा प्रकारे आमची ही रोजची रेसिपी शूट करतो आम्ही.
इकडं तोंड कर ग, उजेड आहे ना.
हां पाय बाहेर नको ओढू ते का हां पाय.
ते छोटं केलंय का ग तू?
हा खाली केले, तिथं ते लाट लाट लागत होतं ना,
छोटं का बरं केलं? छोटं केलंय ना, त्याच्यामुळे एवढं लाईट भंगार पडते, वरतून पुरी पसरते बाहेर.
घे आता.
स्टार्ट. मम्मी आज काय बनवलं?
मलाई कोफ्ता.
बरे आलंय. Two two three start. Mummy आज काय बनवलं?
मलाई कोफ्ता. अजून असा फोटो काढ, म्हणजे कोफ्त्याची प्लेट अशी दिसली पाहिजे. काढला. चला तर आता आमची रेसिपी झाली आणि नक्की करून बघा, खूप भारी दिसते, टेस्टी झाली की नाही थोड्या वेळाने तुम्हाला सांगू आम्ही. चालू आहे का कॅमेरा?
चालू आहे चालू आहे.
<laughs> चला, खूप छान असे मस्त हे कोफ्ते झाले आणि मी ग्रेव्हीत काही टाकले, इथे काही मस्त असे टोपलीमध्ये भरून ठेवले. टी व्ही बंद कर ना, स्टॉप कर ना.
आतापर्यंतची सगळ्यात सगळ्यात टेस्टी ग्रेव्ही, म्हणजे घासा घासात मलाई लागतीये.
मलाई कोफ्ता आहे मग ती.
पनीरपेक्षाही हजार पट भारी.
कोफ्ते किती भारी लागत होते ना, नुसते खायला तर एक नंबर लागत होते.
हम्म. कोफ्ते जाऊ दे, ग्रेव्हीच खूप भारी लागते.
दाखव. हे एकदम भारी लागतं.
भारी आहे ना, छान झाले ना भाजी, आवडली तुला?
हो मग.
ठीक आहे चला.
चल तू पण बस.
हां मी पण बसतो, मी पण बसते. मेथीची भाजी उलट नाही बघू बरं. मेथीची भाजी केली मी, उपवास आहे ना आज, तर मला असं साधं सुधंच लागतं. मेथीची भाजी मला फार आवडते. आज मी शेंगदाणे नाही वापरले भाजीला, दरवाजा लावून घ्या. बिना शेंगदाण्याची पण खूप छान लागते.
आणि भाजीची ग्रेव्ही थोडीशी गार झाली, चमचाही गरम झाला, चटका बसला. रात्रीचा माझा सर्व स्वयंपाक झालेला होता. आम्ही सर्वजण हॉलमध्ये जेवायला बसलेलो आहे. जेवण झाल्यानंतर मग मी व्हिडिओ एडिट करते दिवसभरचा आणि त्यावरती व्हॉइसओव्हर करत असते. पण सध्या आता फार गरम होतं, घरामध्ये कूलर चालू असतं, फॅन चालू असतो आणि रात्री ना मला व्हॉइसओव्हर करताना खूप शांतता लागते आणि हे सर्व काही मला बंद करता येत नाही. त्यामुळे मग मी एडिटिंग रात्रीला करते आणि त्यावरती व्हॉइसओव्हर मी सकाळी करते. मागे मला बऱ्याच ताईंनी कमेंट केल्या होत्या की ताई तुम्ही एडिटिंग कशावर करतात, व्हिडिओ कसा शूट करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ते सर्व काही दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. यानंतर मी रोजची रील कशा प्रकारे काइनमास्टरवरती एडिट करते आणि त्यावरती सॉन्ग कसं टाकते हे सर्व काही मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवेल. आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.